चेंबूरमधील माहुलगाव या ठिकाणी श्री नित्यानंद महाराज मठात एकोणऐंशीवा सगुण सुवर्ण पादुका महोत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षी मठात सगुण सुवर्ण पादुका महोत्सव साजरा करण्यात येत असतो. या मंगलमय उत्सवात श्री साई सेवा समिती चेंबूर गावठाण यांनी श्रींच्या महाप्रसादात पन्नास किलो शिरा प्रसाद देऊन वाटपाचेही सेवाभावी कार्य हाती घेऊन येणाऱ्या श्री भक्तांना प्रसादाची सेवा देण्यात आली. यामध्ये समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री जितेश परळकर, भक्तसेवक नागराज नायडू, रंजना नायडू, राजेश परळकर, ज्योती देवळे, प्रीती ताई, वाणी चुरी, फाल्गुनी नायडू, जयदीप पांचाळ, विजय गुरव सेवेत सहभागी झाले होते. अनेक भाविक भक्तांनी येथे सेवा करताना चांगली अनुभूती मिळत असल्याचे सांगितले. आमचे प्रतिनिधी दीपक आरज यांच्याशी बोलताना मठातील गुरुजींनी मठाचे महत्त्व सांगितले.
बाबा, तुम्ही किती वर्षापासून ह्या मठामध्ये सेवा देत आहात आणि काय ह्या मठाचं काय विशेष आहे?
नमस्कार
म्हणजे जे आता जे भक्त येतात वर्षानुवर्ष, जो आज एवढा मोठा उत्सव चालू आहे चेंबूर माहुलगावमध्ये, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नमस्कार नमस्कार मी दत्ता पुजारी अ, नांदेड इथून आलेले आहे. तसं या ठिकाणी जो कैलासवासी मोहन बाबू माहुलकर या ट्रस्टचे सद्गुरू दयानंद शालिग्राम भक्त मंडळ ट्रस्ट यांचे अध्यक्ष आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आजपर्यंत म्हणजे जवळजवळ आज एकोण एकोणीसावा एकोणऐंशीवा हा जन्मोत्सव साजरा करत असतो. या ठिकाणी पालखी उत्सव साजरा करीत असताना सुवर्ण उत्सव पादुका जो सुवर्ण सोहळा होतो, तर सांगायचं म्हणजे बाबांच्या ज्या अनुभूती आहेत, प्रचिती आहे, खरंच जीवनामध्ये गुरुशिवाय पर्याय नाही त्यांनी दाखवून दिले. आणि स्वयं साक्षात परब्रह्म स्वरूप अवतार असताना सद्गुरू दयानंद शालिग्राम स्वामी जे शिष्यत्व त्यांनी पत्कारलं आणि त्या शिष्यत्वाच्या नात्याने त्या सद्गुरू शालिग्राम बाबांच्या उपदेशास्तव जे जे अवतार या माहुल गावामध्ये आले आणि त्यांच्या निमित्ताने आज एवढा जनसमुदाय या ठिकाणी एकोणऐंशी वर्ष पूर्ण होतात. आणि हे पूर्ण वर्ष होत असताना शालिग्राम स्वामींना जे वचन दिलं समाधी होत असताना की माहुल नगरी ही शिवनगरी होईल, एक तीर्थक्षेत्र होईल, आणि त्या तीर्थक्षेत्राच्या अनुषंगाने, त्या शब्दाच्या अनुषंगाने आज जो एकोणऐंशी वर्ष होत आहेत तर एक भव्य दिव्य मंदिराचं कार्य या ठिकाणी उभारलेले आहे. जणू काही महाराष्ट्रामध्ये तर जवळजवळ असं मंदिर नसणार आहे असं तरी मला खात्री वाटते. कारण ह्या बोलतात ना, संताचे वाक्य जे आहेत ना ते निश्चितच खरे होतात आणि ते आज इथे प्रत्ययाला येते आहे. हे हा जो आनंद सोहळा होत असताना मला असं सांगावंसं वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे नव्हे तर पूर्ण भारत देशातून, विदेशातून सुद्धा या ठिकाणी भक्तमंडळी यावी आणि हा जो सद्गुरू नित्यानंद स्वामीचा जो कृपा आशीर्वाद, नित्यानंद म्हणजे नित्य असा असणारा परमात्मा या ठिकाणी वास्तव्याला आहे. नित्य आनंद तो, नित्य मुक्त तो, निराभिमानी तो, परात्पर तो, परसाक्षी तो, सर्वात्मक तो, सर्व करता सर्व करता, अनंत सिद्धीचा दाता असा असणारा नित्यानंद स्वामी गुरुप्रसाद आमच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. आणि मी नांदेड इथून जवळजवळ सत्तावीस वर्ष पूर्णत्वाला येत आहे. आम्ही सेवा करत असताना हा जो आनंद आहे, आम्ही सर्व गावातील भजनी मंडळ असेल, सेवेकारी मंडळी असतील आणि आता इथे कार्यरत असणारे आमचे रामदास येमोराड आज इथे पुजारी म्हणून कार्यरत आहेत. हा आनंद होत असताना, सांगत असताना एक आनंद द्विगुणित होते आणि एक प्रकारचं प्रेमही भरून येतं. हा जो सोहळा अलौकिक असा कार्यरत अविरत राहावा हीच माझ्या सद्गुरू नित्यानंद स्वामीच्या चरणी प्रार्थना करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. जय नित्यानंद, जय नित्यानंद.